One two one zero nine down Mumbai Manmad Panchavati superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
तर आज आपण जातो मनमाडला. चलो, let's go. मनमाडला जाण्यासाठी आपण मालेगावहून अ, जो मनमाड मालेगाव रोड आहे तो यूज करतोय. नॉन डिस्क्रिप्ट रोड आहे तसा तर, अ, काही मध्ये मोठे टाउन्स पण आहेत आणि डिस्टन्स खूप कमी आहे, around thirty thirty five kilometers. जो मग पुढे हाच रस्ता मनमाडवरून पुढे मनमाड नगर रस्ता म्हणून अ, ओळखला जातो. तर मनमाडहून पुढे तो मग अ, येवला, कोपरगाव, शिर्डी आणि मग पुढे अहमदनगरला जातो, नाव नोन एज अहिल्यानगर. तर आपण अ, मालेगाव मनमाड रस्त्याने आपण निघालो आहोत. Around forty five minutes, half एक तास लागेल, कारण सिंगल रोड आहे आणि बरीचशी ट्रॅफिक असते या रोडला. आपण आता क्रॉस करतोय N H three Mumbai Agra national highway. जो मालेगावला येताना जो बायपास होता तो हा बायपास आहे. This is Manmad Chauphuli. तर टुवर्ड्स लेफ्ट धुळे, राईट मुंबई आणि सरळ आपण चाललोय मनमाडला. मनमाड हे नाशिक अ, जिल्ह्यातील I believe fifth का सिक्स्थ लार्जेस्ट टाउन आहे. टेक्निकल टर्म्समध्ये स्मॉल टाउनच आहे, पण अ, नाशिक डिस्ट्रिक्टच्या मानाने अ, बरंच मोठं टाउन आहे. आणि अ, इतर अ, जे तालुका प्लेसेस आहेत नाशिकमध्ये ते काही तालुका प्लेसेसपेक्षा मोठा आहे, तरी पण याला अजून तहसील किंवा तालुका प्लेस नाही आहे. From from railway point of view Manmad एक खूप मोठं इम्पॉर्टंट जंक्शन आहे. इथून चारही डायरेक्शन्सला ट्रेन जातात. अ, मुंबईवरून अ, जी लाईन येते ती एक लाईन आहे. एक लाईन सरळ भुसावळ टुवर्ड्स एम पी आणि मग टुवर्ड्स नागपूर जाते. अ, साऊथला जाण्यासाठी मनमाडहून अ, अ, मनमाड, दौंड अ, आणि पुणे तशी एक लाईन आहे आणि टुवर्ड्स साऊथ ईस्ट जाणारी लाईन जी आहे टुवर्ड्स हैदराबाद, तर ती मनमाडहून छत्रपती संभाजीनगर आणि मग तशी पुढे मराठवाड्यातून अ, हैदराबाद, सिकंदराबादला लाईन जाते. तर अशा चारही डायरेक्शनला ट्रेन्स जातात मनमाडवरून आणि त्याच्यामुळे रेल्वेचं खूप मोठं एक इम्पॉर्टंट जंक्शन आहे.
मोठे मोठे प्लॅटफॉर्म्स आहेत. अ, अ, Manmad स्टेशनवर व्हरायटी ऑफ क्राऊड बघायला मिळतो तुम्हाला, कारण अ, देशाच्या सगळ्या अ, अ, भा- भागांमधून इथे लोक आलेले असतात आयदर ट्रेन चेंज करायला किंवा इतर ठिकाणी जायला. मनमाडहून शिर्डी खूपच ॲक्सेसिबल आहे. अराउंड फॉर्टी सिक्स का फिफ्टी किलोमीटर्स काहीतरी आहे. बाय रोड तुम्ही जाऊ शकतात मनमाड स्टेशनवरून. शेअरिंग टॅक्सी अवेलेबल असतात अ, शिर्डीला जाण्यासाठी. सेंट्रल रेल्वेचा मनमाडला एक मोठा वर्कशॉप आहे, जिथे ब्रिजेसचे पार्ट्स बनवले जातात, त्याचे अँगल्स, त्याचे बीम्स वगैरे असे बनवले जातात. टेक्निकलिटीज मला नाही माहिती एवढे, पण अ, हे जे पार्ट्स असतात ब्रिजेसचे, तुम्ही घाटात बघाल, कसारा घाटात वगैरे जे रेल्वेचे ब्रिजेस असतात, तर ते पार्ट्स वगैरे बनवतात ते म- मनमाडला सेंट्रल रेल्वेचा मोठा वर्कशॉप आहे आणि खूप मोठा वर्कशॉप आहे. अराउंड बाराशे पंधराशे लोक एम्प्लॉय होतात तिथे, एम्प्लॉयड आहे तिथे. आणि अ, काही वर्षांपूर्वी या वर्कशॉपला शंभर वर्ष पण कंप्लीट झाले. तर अ, म्हणजे तुम्ही त्याचा स्केल समजू शकतात त्या वर्कशॉपचा किती मोठा आहे ते आणि किती इम्पॉर्टंट आहे असं. मनमाडला F C I, Food Corporation of India असं मोठं गोडाऊन आहे. इनफॅक्ट एशियामधलं सगळ्यात मोठं गोडाऊन जे आहे तर ते मनमाडला आहे, कारण इथं खूप जागा आहे. आणि इनफॅक्ट आत्ताचं नाही सांगत आहे, पण अ, आधीचं का मनमाडमध्ये जे काय मेजर पॉप्युलेशन होती ती that was either employed either by Central Railway or Food Corporation of India. हा असाच सिंगल रोड आहे आणि म्हणून ट्रॅफिक असते बरीच, म्हणून आपल्याला थर्टी किलोमीटरसाठी पण एक तास टाइम दाखवत आहे मॅप्स. फूड ग्रेन्स वगैरेची पण ट्रॅफिक असते, कारण स्टेट हायवे मोठ खूप इम्पॉर्टंट स्टेट हायवे आहे हा. आणि जरी मी नॉन डिस्क्रिप्ट म्हटलो पण तरी ट्रॅफिक बरीच असते. आणि तुम्ही व्हिडिओजमध्ये बघाल की ऑइल आणि असे पेट्रोल डिझेलचे टँकर बरेच फिरतात. अ, मनमाडला आधीपासून रेल्वेचे इथे एच पी सी एल आणि बी पी सी एलचे मोठे मोठे टँक्स आहेत. आणि काही वर्षांपूर्वी मनमाडलाच लागून असलेलं पाणेवाडी करून एक एरिया आहे, तिथे आपल्या सगळ्या ऑइल मार्केटिंग कंपनीज म्हणजे B P C L, H P C L, I O C L ह्या सगळ्यांनी अ, मोठे मोठे डेपो ओपन केले आहेत आणि आता ते सगळे फंक्शनल आहेत. म्हणजे इथे रिजनल डेपो सारखे बनवले आहेत. इथे इथून अ, जे पेट्रोलियम प्रोडक्ट्स आहेत ते बाकीच्या इथं पाठवले जातात आणि including not just by tankers, म्हणजे रोडनी नाही फक्त, तर रेल्वेच्या वॅगन्समध्ये पण भरून ते पाठवले जातात. मन त्याच्यासाठी मनमाड जंक्शन खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे ट्रान्सपोर्टेशनसाठी. मनमाडला एक मोठा गुरुद्वारा आहे, Shri Gupatsar Sahib, if I am not wrong. आणि खूप मोठा परिसर आहे त्या गुरुद्वाराचा. आणि इन सिख रिलिजन टर्म्स, म्हणजे आपण ज्याला म्हणतो का त्यांच्या सिखिझमच्या ह्याच्यात त्याचा नंबर आपण म्हणू किंवा त्याचा क्रमांक किंवा त्याचे महत्व खूप मोठं आहे. सेकंड का थर्ड याच्यात लागतं ते. अगेन ही ऐक्यू माहिती आहे, जर मी काही चुकीचं बोलत असेल तर प्लीज सांभाळून घ्या आणि तुम्हाला जे बरोबर माहिती आहे ते प्लीज सांगा. पण हा जो गुरुद्वारा आहे खूप चांगला आहे, मोठा आहे. मी आतमध्ये जाऊन आलेलो आहे, तिथे सेवा केलेली आहे, तिथल्या लंगरमध्ये जेवण सुद्धा केलं आहे. म्हणजे सिखिझमची ही खूप एक मोठी सगळ्यात चांगली गोष्ट आहे रिलिजनची, त्यांची कम्युनिटी खूप स्ट्रॉंग आहे आणि ते गुरुद्वारांमधून खूप दिसून येतं त्यांची सेवाभावी वृत्ती आणि त्यांची कम्युनिटीला एकत्र घेऊन चालण्याची जी वृत्ती आहे ती. तर some good things to take from religions. Manmad याच्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे का हे माझं आजोळ आहे, आईचा माहेर आहे आणि इनफॅक्ट माझं सासर सुद्धा मनमाड आहे. तर वर्क्स बोथ वेज. तर लहानपणीपासून इथं समर अँड दिवाळी वॅकेशन्स मध्ये येण्याचं म्हणजे तो एक्सपिरियन्स आहे माझा. आणि वॅकेशन्स कझिन सोबत घालवायचे. अजून एक वेगळा किंवा स्पेशल एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करतो, ते म्हणजे आजीच्या घरातून डायरेक्ट अशी रेल्वे लाईन दिसायची स्टेशनमध्ये, मनमाड स्टेशनमध्ये एंट्री करतानाची मुंबईवरून जे ट्रेन यायच्या ते एकदम एक्झॅक्टली समोर असे दिसायच्या, आणि थोड्या दूरवर पण एकदम क्लिअरली दिसायच्या. आणि मला ते लहानपणापासून त्याच्यामुळे ते रेल्वेचं फॅसिनेशन आहे. आणि लहानपणी मला कोणी विचारायचं का तुला मोठं होऊन काय बनायचं आहे, तर मी सांगायचो का मला रेल्वेचा इंजिन ड्रायव्हर बनायचं आहे. कारण मला ते असं फॅसिनेशन होतं का अरे बुवा ट्रेन चालवायला किती मजा येईल, आणि बस का ट्रेन चालवायला किती मजा येईल. तेव्हा I I don't know लोकांना माहिती होतं का नाही, पण माझी तेव्हा थट्टा उडवली जायची का काय तू इंजिन ड्रायव्हर बनणार असं तसं असं, म्हणजे माहिती नाही. पण आता मोठं झाल्यावर कळतं का रेल्वे लोको पायलट जे असतात ते एक रिस्पेक्टेबल जॉब आहे, वेल पेड जॉब आहे, apart from being a government job, unsecure job वगैरे. आणि इनफॅक्ट जे रेल फॅन्स असतात किंवा काही जे गव्हर्नमेंट एक्झाम्स देणारे मुलं असतात त्यांनासाठी railway loco pilot is a highly respectable आणि खूप सॉर्ट आफ्टर जॉब आहे. कदाचित जर मला I don't know, मी त्या लाईन्सवर गेलो असतो तर कदाचित झालो पण असतो, बट ठीक आहे, everything happens for a reason. But still म्हणजे सांगायचा हेतू हा का ते जे फॅसिनेशन आहे ट्रेन्स बघण्याचं, इंजिन बघण्याचे, ते लहानपणापासून आहे. चलो, रिफिल टाइम. कार्ड घेता का? Card card हा
card ना? चालू आहे सर.
मनमाड अठरा, कोपरगाव साठ. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मनमाड स्टेशनलाच मोठे मोठे टँक्स आणि होल्डिंग टँक्स आहेत ॲक्च्युली ऑइल कंपनीजचे. तर लहानपणाची एक आठवण म्हणजे मी I don't know मी जन्मलो होतो का नाही, पण आजी सांगते का एका दिवशी त्या टँक्सला आग लागली होती आणि मग सगळेजण आगीच्या भीतीने सगळेजण गाव सोडून म्हणजे टुवर्ड्स गावाच्या बाहेर असे पळून गेले होते. जे काय चालत चालत पळत, कोणी सायकल वगैरे, मुलं जसे आहेत लहान मुलं त्यांना तसं उचलून खांद्यावर टाकून सायकलवर टाकून जसं, तर ते सिच्युएशन झाली होती. फॉर्च्युनेटली ती आग कंट्रोलमध्ये आली आणि आग फक्त म्हणजे आग लागली होती, जर ते टँक्स वगैरे जे होत्या मोठ्या खूप खूप भयंकर मोठ्या टँक्स आहेत त्या, तर ते टँक्स जर ब्लास्ट झाल्या असत्या तर मनमाड आणि आजूबाजूचा परिसर जो आहे तो कम्प्लिटली डिस्ट्रॉय झाला असता, तर खूप मोठं नुकसान झालं असतं. फॉर्च्युनेटली असं काही झालं नाही. मालेगावहून मनमाडला जाताना असा छोटासा एक घाट लागतो, चोंडी, तर आपण आता तो क्रॉस करतोय, Chondi Ghat. Chondi Ghat done and dusted. Let's continue. हा लेफ्टला, इथं लेफ्टला रस्ता जातो पाणेवाडी, नांदगाव आणि तसं पुढे चाळीसगावला.
आणि त्या राईटला जो रस्ता आलाय तो चांदवडहून आलेला आहे. चांदवडला जायला तुम्ही राईटला जाऊ शकता. हा मनमाड एस टी स्टँडचा परिसर आहे, त्याच्यामुळे थोडी ट्रॅफिक. इथे एस टी स्टँडच्या अपोजिटच राईटला अलंकार नावाचं एक थिएटर होतं आणि पुढे जाऊन थोडंसं पुढे जाऊन लेफ्टला जयश्री नावाचं एक थिएटर होतं. तर मनमाडला दोन थिएटर होते. तर बरेचसे पिक्चर बघितले आहेत मी इथे, इन्क्लुडिंग आपला सुपर डुपर हिट हम आपके है कौन, हीरो नंबर वन, रंगीला वगैरे. जे वॅकेशन मध्ये इथे येऊन कझिन सोबत मूवी बघण्यासाठी एक दिवस असाइंड असायचा. आता जयश्री आणि अलंकार दोन्ही थिएटर बंद होऊन बरेच वर्ष झाले. त्यांना रिप्लेसमेंट म्हणून काहीच आलं नाही आणि ते थिएटर पण परत कोणी रिओपन करण्याचे कष्ट घेतले नाही. आपण आता राईटला मनमाड शहरात एंट्री करणार आहोत. हा सरळ रस्ता central railway main line cross करून वरून त्या साईडला जातो टुवर्ड्स येवला, कोपरगाव, शिर्डी. आपण आता मनमाड शहरात एंट्री घेत आहोत. मनमाड शहरात आपले सहर्ष स्वागत आहे. Welcome to Manmad. आणि हे आहे इथलं railway station Manmad junction. Welcome back to the cooking table. आपण मनमाडला आलो आहोत आणि असं छान असं बॅकग्राऊंड मिळालं आहे आपल्याला. मनमाड बिंगा रेल्वे जंक्शन, अशी मस्त अशी रेल्वेची लाईन जाते, सेंट्रल रेल्वेची मेन लाईन. बॅकग्राऊंडला तिथे तुम्हाला अंकाई टंकाईचा किल्ला आहे. इथं जो मी काल तुम अंगठा सांगितला, जो थंबवाला डोंगर, तर तो रामाचा अंगठा आहे, तो डोंगर आहे. अजून किल्ले आहे, मी तुम्हाला सांगतो. But let's get on with the recipe. मनमाडला जसं मी तुम्हाला सांगितलं, भरपूर एक मोठा गुरुद्वारा आहे गुपत गुपतचर साहेब नावाचं, आणि त्यालाच धरून आज आपण एक रेसिपी बनवणार आहोत, तर कडा प्रसाद. तर कडा प्रसाद जो असतो तो बेसिकली आपण जसा घरी शिरा बनवतो किंवा पूजेला जसा शिऱ्याचा प्रसाद बनवतो तशा टाईपचा असतो. खूपच सिम्पल रेसिपी असते आणि जेव्हा ते त्यांच्या देवासमोर ठेवला जातो तर तेव्हा तो प्रसाद होतो. जसा भोग चढवतात तसा तेव्हा प्रसाद होतो. मग आधी तो कडाच असतो किंवा आपण त्याला समजण्यासाठी सिम्पल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला शिरा सांगतो. तर खूपच कमी इन्ग्रेडियंट्स आणि खूपच यम्मी बनतो हा. मी गुरुद्वारामध्ये जाऊन खाल्लेला सुद्धा आहे. तुम्ही कधी गुरुद्वाराला जाल तर नक्की खाऊन या. चारच इन्ग्रेडियंट्स लागतील तुम्हाला. आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ, तूप, साखर आणि पाणी. एक चार इन्ग्रेडियंट्समध्ये हा शिरा बनतो किंवा कडा प्रसाद बनतो. आणि त्याचं प्रमाण पण खूप सिम्पल आहे. आपण एक वाटी समजा आपण पीठ घेतोय तर एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि दोन वाटी आपल्याला पाणी लागेल. तर वन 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 टू असं आपण प्रमाण फिक्स केलेलं आहे याचं. Let's get on with it. Ingredients तुम्हाला सांगितले. आता हा हे जे पीठ लागतं आपल्याला गुरुद्वारात पिठानेच बनवतात, तर थोडं जाड असतं, जाडसर गव्हाचं पीठ असतं. आणि आपण जसं लाडूला बनवतो, लाडू बनवण्यासाठी जसं पीठ करतो तसं पीठ घ्यायचं थोडंसं. आपण गॅस ऑन केलेल्या गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि सगळ्यात आधी आपण इथं दोन वाटी तूप घेऊया. तसं दोन वाटी आपण पीठ घेणार आहोत आणि दोन वाटी साखर. तर असं दोन वाटी तूप आपण इथं घेतलंय, ते कढईमध्ये आपण वितळून घेऊया. आपलं तूप गरम झालेलं आहे. आता हे मी घरून दोन वाट्या पीठ घेऊन आलो होतो, ते आता आपण याच्यात टाकून देऊया आणि छान परतून घेऊया. तर तुम्ही म्हणाले तूप थोडं जास्त आहे, पीठ कमी झालंय, तर असं काही नाही, ते तेवढं प्रसादाला ते लागतंच तेवढं. छान याच्या गुठळ्या नाही होऊ द्यायच्या, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर कमी गॅस करून ते सारखं सारखं परतत राहायचं त्याच्यात. तर याचा हलकासा डार्क ब्राऊन कलर किंवा बिस्किटाचा सारखा कलर असतो, त्या कलर पर्यंत जाईपर्यंत तुम्ही कमी गॅसवर हे सारखं सारखं परतत राहायचं. आपलं तुपामध्ये पीठ परतणं कंटिन्युअसली चालू आहे. आधी असं वाटत होतं का तूप थोडं जास्त असेल, पण नाही, तूप कम्प्लिटली डिझॉल्व्ह झालेलं आहे, जरा पण असं वरती कुठे दिसत नाहीये आणि आपण कंटिन्युअसली परततच आहे. नंतर जेव्हा हे शिजेल तेव्हा तूप थोडंसं सेपरेट होईल, तोपर्यंत आपण कंटिन्युअसली याला असंच भाजत राहू चांगलं तुपामध्ये. प्रमाणात काहीच गडबड करू नका. एक वाटी पीठ, एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि दोन वाटी पाणी, हे परफेक्ट आहे. आता गव्हाचा पिठाचा थोडा कलर हळूहळू डार्क व्हायला लागलाय. अजून दोन पाच मिनिटं लागतील याला थोडासा अजून ब्राउनिश होईपर्यंत. तोपर्यंत आपण असंच याला कंटिन्युअसली हलवत राहूया. तर मुंबई लखनौ पुष्पक एक्सप्रेस आहे, सकाळी आठ साडेआठला कदाचित मुंबईवरून असते ही.
तर ही मुंबई लखनौ पुष्पक एक्सप्रेस होती. तर असंच लहानपणापासून मी ना आजीच्या घरातून असं समोरून ट्रेन पास होते हे लहानपणापासून बघायचो. आणि जसंच तुम्हाला सांगितलं की इच्छा होती का ट्रेन चालू हवी, आणि आज फॉर्च्युनेटली म्हणजे जी मनात इच्छा होती का असं आपला सेटअप पण ट्रेनच्या जवळ असावा, ट्रेन ट्रॅकच्या जवळ, ते dream has come true type झालेलं आहे. आपला मस्त सेटअप आहे, ट्रेन पास झाले, म्हणजे और क्या चाहिए लाईफ में, एक नंबर मजा आलेली आहे. आता हे आपण जे तूप, गव्हाचं पीठ जे भाजतोय आणि सोबत तूप पण गरम आहे, तर हे दोघांमध्ये असं दिसत नसलं तरी खूप हीट स्टोअर होते, कारण आपला गॅस कंटिन्युअसली ऑन आहे आणि ते उडत राहील. तर थोडं काळजीपूर्वक तुम्ही याला परतत राहा आणि जर थोडे लांब राहिले किंवा जर काही तुमचं प्रोटेक्शन असेल हाताला वगैरे तरी पण चालेल, कारण जर हे उडालं तर पीठमध्ये खूप हीट स्टोअर झालेली असते ऑलरेडी, त्याचे चटके लागू शकतात. तर आपलं पीठ आपण तुपात परततोय तोपर्यंत मी तुम्हाला जस्ट बॅकग्राऊंडचे एक छोटीशी झलक दाखवतो. तर हे जे पाठीमागे जे डोंगर दिसतात ते, तर तिकडे तो मेन आहे तो रामाचा अंगठा असा बोलला जातो, असं थंब सारखा आहे म्हणून. इथे पण लोक राहतात, वरती ट्रेकिंगसाठी वगैरे जातात, स्कूलच्या पिकनिक वगैरे पण जातात. आणि त्याच्या लेफ्ट, आता माझ्या लेफ्ट हँडच्या तिकडे पण एक किल्ला आहे आणि त्या रामाच्या अंगठ्यावरून एक नदी निघते जी अशी येते, आणि इथे एक रेल्वेचं असं छोटंसं धरण पण आहे त्या नदीवर, तिथं ते पाणी रेल्वे यूज करतं. तर त्या नदीचं नाव आहे रामगुळणा नदी. आणि जर परत तुम्ही थोडंसं इकडे आलेत तर तिकडेचे दोन डोंगर दिसतात, तर तिकडे दोन किल्ले आहेत, अंकाई आणि टंकाई. अंकाई किल्ल्याच्या इथे काही लेण्या सुद्धा आहेत. तर सरळ मनमाड येवला जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागतो तो किल्ला. तिकडे पण लोक, म्हणजे तो एक पिकनिक स्पॉट कम असं जे ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगला स्पॉट आहे. आणि ऑब्व्हियसली ही सेंट्रल रेल्वेची मेन लाईन आहे. इकडे मुंबई आहे, इकडे मुंबई आणि इथं मनमाड जंक्शन स्टेशन आहे. मग पुढे तिकडे लाईन पुण्याला जाते, तिकडे हैदराबादला आणि मग पुढे भुसावळला जाते. तर खूपच छान लोकेशन आपल्याला भेटलं आहे आणि ऑब्व्हियसली मला तर खूप मजा येते ट्रेन्स असल्यामुळे. पुढे ह्या बाजूला ह्या दिशेने एक धरण आहे छोटासा, ज्याच्यातून मनमाडला पाणी पुरवठा होतो. तर हा रस्ता असा सरळ जातो. वागदर्डी धरण नावाचं एक छोटंसं धरण आहे नदीवर, तिथे पण असे मनमाडचे फॅमिलीज वगैरे पिकनिक करण्यासाठी जातात, जवळच आहे इथून. तर ते वागदर्डी धरण पण एक पॉप्युलर स्पॉट आहे इथं, छोटंसं धरण आहे. जर तुम्ही मनमाडून लासलगाव रस्त्याला जातात तर तिथं पण दिसतं ते.
तर we R lucky, दुसरी ट्रेन पास होते, ही टुवर्ड्स मुंबईला जाते, काशी एक्सप्रेस, गोरखपूर टू मुंबई. आधी कशा होतं, आधी ट्रेन वेगळ्या वेगळ्या असायच्या, आता सगळे एल एच बीचे रेड कोचेस असतात, सगळे सारखेच दिसतात. आधी थोडं क- एक कॅरेक्टर होतं ट्रेन्सला, आता सगळे सेमच दिसतात, but still rail fan ना रेल फॅन ऑलवेज. तर जवळपास आपण अं, दहा एक मिनिटं परतवत होतो कंटिन्युअसली. आता तुम्ही बघा, असा हा डार्क ब्राउनिश असा कलर झाला आहे एकदम पार्लेजी बिस्किट वगैरे. Bhagalpur to L T T train चालली आहे. तर अ, असा डार्क ब्राऊन असा कलर झालेला आहे. लिटरली आपण पार्लेजी बिस्किट तोडू किंवा त्याला पाण्यात वगैरे टाकू तर असा कलर होईल. तर दिस is okay. आता याच्यात आपण साखर ऍड करूया. तर आपल्याला दोन वाटी साखर ऍड करायची याच्यामध्ये. साखर ऍड करून दिली, ती पण आपण याच्यात मिक्स करून घेऊया चांगली. साखर एकदा मिक्स झाली का लगेच याच्यात आपण पाणी टाकायचं आहे. हे तर मी दोन वाटी याच्यासाठी बोललो कारण माझं प्रमाण दोन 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 चार असं आहे. तर दोन वाटी मी पीठ घेतलेलं, अं, दोन वाटी तूप आणि दोन वाटी साखर. आता चार वाटी आपण पाणी टाकूया. आता आपण साखर टाकून पण अं, पाच मिनिटं हे आपलं मिश्रण जे आहे शिऱ्याचं किंवा कडा प्रसाद ज्याला म्हणतात ते परतून घेतलं आहे. आता साखर वितळली आहे, याच्यात आपण चार वाटी पाणी टाकून घेऊया. तर पाणी एकदम हळूहळू टाकायचं आहे, नाहीतर उडू शकतं. तर असं थोडं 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 सावकाश आणि सांभाळून आपण असं हळूहळू पाणी टाकून दिलेलं आहे चार वाट्या. कन्सिस्टन्सी बघून आपल्याला वाटलं तर थोडं पाणी पुढे मागे करू शकतो, बट जे प्रमाण तुम्हाला सांगितलं होतं that is perfect. आता शिरा शेप घ्यायला लागलाय. तर गुरुद्वारात वगैरे मिळतो तो असा डार्क कलरचा असतो, आपल्या घरगुती शिऱ्यासारखा नसतो, कारण त्याला बऱ्याच टाइम असा मोठ्या कढईत परतत असतात. Holiday special. तर आपला जो खडा प्रसाद आहे, पाणी याच्यातलं चांगलं ॲब्झॉर्ब होऊन गेलेलं आहे आणि छान असा डार्क ब्राऊन गोल्डन कलरचा झालेला आहे, जसं गुरुद्वारात मिळतो. आणि हे तूप जे आहे ते साईड साईडने असं सेपरेट व्हायला लागलंय, तर म्हणजे हा शिजलेला आहे व्यवस्थित. आणि याचं टेक्स्चर पण खूपच काय म्हणू आता, एकदम माउथ वॉटरिंग झालेलं आहे, तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः. कधी टेस्ट करतो आणि कधी खातो असं झालं. मग खूप गरम आहे हा, तर तशी चूक करू नका, थोडं थंड होऊ द्या, कारण याच्यात जसं मी सांगितलं तूप आणि पिठामध्ये दिसत नाही, पण हीट खूप स्टोअर होते जसं आपला गॅस कंटिन्यू चालू असल्यामुळे. तर आपला शिरा हा रेडी आहे. आता जे तूप जे सेपरेट दिसतंय, तुम्ही म्हणाल जास्त आहे, नाही, ते जेव्हा जेव्हा थंड होतं हे तेव्हा परत ते तूप ॲब्झॉर्ब करून घेतं. चला तर मग आता आपण याची प्लेटिंग करूया. चला मग आपण हे मस्त असं एका वाटीमध्ये काढून घेऊया. जस्ट फॉर your information, घरी काही लोक शिरा बनवतात तर ते सजवण्यासाठी वगैरे गार्निशिंग करताना काजू बदाम किंवा इतर काही सुकेमेवे असतात त्याचा वापर करतात, मनुके वगैरे. याच्यासाठी काहीच करण्याची गरज नाही, फक्त ते चार इन्ग्रेडियंट बस तेवढेच. आणि असं आपलं कडा प्रसाद फ्रॉम मनमाड तयार आहे. तर प्लेटिंग करून झालंय, आता आपण टेस्ट करूया. हे तसं प्रसाद आहे असं टेस्ट वगैरे करायला नको, पण आपण बनवली आहे तर आपण टेस्ट करूया. गरम आहे, थोडं थोडंच घेऊया. हम्म, एकदम नाईस, एकदम यमी, एकदम गुरुद्वाराची आठवण झाली. गुरुद्वारामध्ये जसं मिळतो एकदम त्या टाईपचं झालेलं आहे. आता मी असं घरी बनव बनवू शकतो, तुम्ही पण असं घरी बनवू शकता, नक्की बनवा. हो, फक्त ती गुरुद्वाराची एक फिलिंग मिसिंग राहील, पण टेस्ट एकदम सेम झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, कडा प्रसाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत signing off from Manmad, bye bye.